मित्रांनो, आपलं स्वागत आहे सहारा ॲग्रो मिरज या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण शिरोळचा एकावन्न हजारचा जनरल गट हा गाड्या आता बघा येत आहेत. हा पहिला गट आहे. पहिला गट म्हणजे सोडली गाड्या सोडलेल्या होत्या जनरलच्या गाड्यावाल्यांनी घाण केल्यामुळं परत गाड्या सोडण्यात आल्या. याच्यात आता तेरा गाड्या होत्या. हा बघा, आता हे टर्नला आपण इथं थांबलेलो, इथनं आपण व्हिडिओ काढलेला आहे. गाड्या सुटलेल्या आहेत. हे दुसऱ्या बाजूचा. आता हे कलरला बघा, तर पहिल्या दोन गाड्या गेल्यानंतर तिसरी गाडी थोडी तिथं, चौथी गाडी ती बाशिंगवरीची अडकलेली होती. नंतर एका बिंड्यात गाड्या आल्यामुळे हा बघा, आता हे पण गाड्या आल्या कलरला आणि इथं जरा खोळंबा झाला, काही गाड्या इथं थांबून राहिल्या. बघा, पाहू शकता इथं गाडीत गाडी अडकल्या अडकल्यामुळे हा पहिला जनरल गट सोडलेला कॅन्सल झालेला गट आहे. हा बघा, गाड्या कसा अडकलेल्या आहेत. इथनं सोडल्यानंतर परत मार्गाला लागल्या गाड्या. हा कलर घेऊन येताना गाड्या आता दिसत आहेत. हे बघा, आता गाड्या येत आहेत. गाड्या सगळ्या चांगल्या पळाल्या होत्या, पण थोडंफार ते कमिटीचं कसं होतं, पूर्ण चांगलं व्यवस्थित नियोजन केलेलं होतं. शिरोळचं मैदान म्हणजे मित्रांनो रास्त होणारच. कमिटीचं एकदम अत्यंत चांगल्या प्रकारे नियोजन केलं होतं. हा पहिला गटात काही गाड्या गाडीवानांनी घाण केल्यामुळे आता गट परत सोडला, पण काही गाड्या पण काही गाड्या दुसऱ्या गटात सोडण्यात आलेल्या नाही. आपल्याला आता व्हिडिओमध्ये दिसत आहे. अत्यंत चांगल्या प्रकारे गाड्या सगळ्या पळत होत्या. आता हे दुसऱ्यांदा सोडण्यात येणार आहे बघा. हे परत आता गाड्या लागत आहेत. ह्या गाड्या आता सगळ्या परत सोडण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आपण पाहू शकता सगळ्या गाड्या लागायच्या अगोदरच गाडीवानांनी गडबड करण्याचा प्रयत्न केला, पण शिरोळचे यात्रा कमिटीने अत्यंत चांगल्या प्रकारे नियोजन केलं होतं. ही गाड्या सगळ्या परत बोलवल्या. मैदान हे रास्तच होणार होतं, त्यामुळे आता ही गाड्या बघा परत आल्या. नंतर चांगल्या प्रकारे लागून व्यवस्थित आणि परत सोडण्यात आल्या.
अत्यंत चांगल्या प्रकारे नियोजन करण्यात आलं होतं. रास्त मैदान कसं असतंय हे नक्कीच शिरोळच्या यात्रा कमिटीने दाखवलेलं आहे. आता बघा, आता आता बघा गाड्या सुटत आहेत. आता हे दुसऱ्यांदा जी गाड्या सोडण्यात येणार होती त्यांचा त्या या गाड्यांचं अंतर हे आदत गटचं अंतर असतंय जेवढं तेवढं तिथं कल तिथंपर्यंत कलरची गाडी उभी करण्यात आली होती. आता बघा गाड्या सुटत आहेत, कारण हे दुसऱ्यांदा पळत होते आणि जरा जनावरांचा पण हाल होऊ नये म्हणून अत्यंत चांगल्या प्रकारे यात्रा कमिटीने नियोजन केलं होतं. बघा आता गाड्या सुटत आहेत, गाड्या आता सुटल्या बघा. बघा गाड्या आता येत आहेत. कलरचं ट्रॅक्टर हे थोडं जवळ आणण्यात आलं होतं, कारण गाड्या हे दुसऱ्यांदा सुटलेल्या. तर ही गाडी कलर घेऊन परत येत आहे. मै मैदानी अत्यंत चांगल्या प्रकारे पार पाडण्यात आलं. बघा आता गाड्या येत आहेत.
पुढे तुमचं
अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा आणि आम्हाला सपोर्ट करत राहा. असेच प्रत्येक मैदानचे व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आपल्याला बघायला भेटतील.
तुकाराम मुलगी आहे बघा एकला. दोनला नाव घ्या. येशू दडस, येशू दडस दोनला, येशू दडस एक तुकाराम मुलगी, दोन येशू दडस.
यात्रा कमिटीचे आणि शर्यतप्रेमींचे मी नक्कीच आभार व्यक्त करतो, कारण अत्यंत चांगल्या प्रकारे रास्त मैदान असं हे पार पाडण्यात आलं.
संदीप मानकापूर, चार नंबर संदीप मानकापूर, चार नंबर.
धन्यवाद.